दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या सेटलमेंटसाठी उद्धव ठाकरेंसोबत बदला घेण्यासाठी, शरद पवारांना धडा शिकवण्यासाठी, महाराष्ट्रामध्ये बहुमताचं सरकार आणण्यासाठी फडणवीसांनी जितक्या काही पक्षांची फोडाफोडी केलेली आहे, आता तेच निस्तरता निस्तरता फडणवीसांची नाकीनऊ होते. एक वेळेस पक्ष फोडले नसते तर बरं झालं असतं असं सुद्धा फडणवीसांना मनातून वाटत असावं. भले हायकमांड सांगेल ते जर देवेंद्र फडणवीस करू पाहत असतील तर दोन हजार चोवीसला फडणवीसच मुख्यमंत्री होतील की नाही याची गॅरंटी त्यांना स्वतःलाच नाहीये. आणि अशामध्ये इतका पसारा त्यांनी करून ठेवलेला आहे की महाराष्ट्राच्या राजकारणाची मोठच बसत नाहीये. आता चार पाच राज्यांमध्ये इलेक्शन झालं, तीन राज्यांमध्ये भाजपा आली, एक राज्यामध्ये काँग्रेस आली, म्हणून भाजपची बॉर्गेनिंग पॉवर महाराष्ट्रामध्ये वाढली असं जर वाटत असेल तर हे सुद्धा तितकंच चूक आहे. दोन हजार चौदाला मोदी लाट होती, महाराष्ट्रामध्ये एखादी भाजपा नव्हती. दोन हजार एकोणवीसला मोदी लाट होती, महाराष्ट्रामध्ये एखादी भाजपा नव्हती. आणि दोन हजार चोवीसचा विषय तर लांब लांबपर्यंत सोडूनच द्या. पण या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला कळतं फडणवीसांची जी नीतिमत्ता होती ती नीतिमत्ताच कुठेतरी गहाण राहिली की काय असा प्रश्न निर्माण होतो. साधं उदाहरण द्यायचं झालं तर भुजबळांची ईडी चौकशी थांबली. प्रश्न सगळ्यांना उभ्या महाराष्ट्रात असा होता की मराठा समाजाच्या बाजूने कोट्यावधी समाज एकत्र झालाय आणि अशांमध्ये सर्वांसमोर म्हणजे एवढ्या मोठ्या समाजाला अंगावर घेण्याचं धाडस छगन भुजबळ दाखवतात, एवढं तरी भुजबळांचं प्रेम कधी पाहिलं नव्हतं समाजाविषयी. आणि त्यानंतरच जो इन्सिडेंट घडला तो निव्वळ योगायोग म्हणू शकता, कोइन्सिडेंट म्हणू शकता की ठरलेली रणनीती असाही प्रश्न आहे. ज्या छगन भुजबळांवरती ईडीनं काही आरोप केले होते, हायकोर्टामध्ये तशी याचिका दाखल केलेली होती की भुजबळांना विदेशात जाता येणार नाही, त्यांचा पासपोर्ट विजा वगैरे रद्द करा अशा स्वरूपाची जी याचिका हायकोर्टामध्ये ईडीकडून दाखल करण्यात आलेली होती. ईडी म्हणता आम्हाला आठवतच नाही भाऊ आम्ही नेमकं भुजबळांच्या विरोधात काय याचिका दाखल केली होती, त्यांच्यावरती काय आरोप होते. हेच जे वारंवार आपण म्हणतोय की ईडीच्या चौकशीच्या धाकापायी एवढे मोठे मोठे पक्ष फुटले, अर्थात यांचेही हात गाळामध्ये रुतलेले होते म्हणून तर यांना पक्ष सोडण्याची वेळ आली. पण भुजबळांचा साधा सिंपल एक नमुना समोर आला आणि याला योगायोग म्हणायचं तर म्हणायचं कसं असाही प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे दिसताना तर सर्वांनाच दिसतंय की नवाब मलिक आपोआप सत्ताधारी खुर्चीवर जाऊन कसे बसले. हेच देवेंद्र फडणवीसांनी भर अधिवेशनामध्ये सांगितलं होतं, उद्धव ठाकरे साहेब तुमचं हिंदुत्व कुठं गेलं, तुम्ही एक देशद्रोहाचा आरोप असणाऱ्या व्यक्तीसोबत सत्तेमध्ये आहात. आता त्याच देवेंद्र फडणवीसांना वारंवार प्रश्न विचारले जात आहेत की नवाब मलिक कसे, तर म्हणतात नाही आम्ही शर अजित पवारांना तसं पत्र लिहिलेलं आहे, ते आमच्यासोबत किती काळ. म्हणजे जे वारंवार भाजपावरती आरोप होतो की भाजपकडे अशी वॉशिंग मशीन आहे, अशी वॉशिंग पावडर आहे की ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप होतात ते सत्तेमध्ये भाजपासोबत सामील होतात, त्यांचे आरोप निघून जातात.
हीच गोष्ट जी आहे ती सगळ्या जनतेला दिसते. दोन जी पक्ष तुम्ही फोडलेले आहेत त्या दोन पक्षांना फोडून तुम्हाला असं वाटत असावं की आपण इलेक्शन जिंकण्याची बोहणीही केली, पण असंही नाहीये. या सगळ्या घडामोडींमध्ये खूप मोठा पॉवर प्ले गेम जो आहे तो पुढच्या दोन महिन्यांमध्ये घडणार आहे. देवेंद्र फडणवीसांना दोन हजार एकोणवीस साली सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणावर फोडाफोडी करून सुद्धा भाजपाला सत्ता एक हाती मिळवता आली नव्हती आणि त्यापेक्षाही जास्त भयानक त्यांनी दोन हजार चोवीस ला करून ठेवलेला आहे. जातीवादी दंगल पेटवण्यामध्ये शरद पवार माहीर आहेत असा आरोप त्यांच्यावरती वारंवारच होतोय. पण अशामध्ये शरद पवारांचं पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर शरद पवार काय स्टेप घेऊ शकतात याचा अंदाजा सुद्धा फडणवीसांना नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट भाजपासोबत सामील झालेला आहे त्या लोकांवरती सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी विश्वास ठेवणं म्हणजे चूक आहे. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील, अजित पवार सुद्धा, छगन भुजबळ सुद्धा हे पवारांच्या तालमीतली माणसं आहेत. जर दोन हजार एकोणवीसचा पहाटेचा शपथविधी जर शरद पवारांच्या म्हणण्यावर होऊ शकतो तर आत्ताची यांची सुद्धा ही मिलीभगत शरद पवारांच्या म्हणण्यानुसार का होणार नाही असाही प्रश्न आहे. आणि जर शरद पवारच भाजपासोबत सत्तेमध्ये जाण्यासाठी इच्छुक होते तर त्यांच्यासाठी ती गोष्ट खूप सोपी होती. पडद्यामागच्या घडामोडी ज्या आहेत त्या आता सुद्धा ज्या घडतायत त्या स्क्रिप्टेड आहेत का? सगळ्या समाज माध्यमांसमोर, प्रसार माध्यमांसमोर सांगितलं जातंय, हे सगळे स्क्रिप्टेड आहे का असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित होतोय. उद्धव ठाकरे एकतीस डिसेंबरला जर सोळा आमदार अपात्र झाले तर उद्धव ठाकरे जिंकल्यातच जमा, पण एकतीस डिसेंबरला सोळा आमदारांना अपात्र न करणं म्हणजे सुद्धा भाजपला स्वतःच्याच पायावर धोंडा पाडण्यागत होणार, कारण सुप्रीम कोर्टाची लढाई शेवटपर्यंत चालणार आणि कितीही नाही म्हटलं तर जे सुप्रीम कोर्टानं निरीक्षणं नोंदवलेली आहेत त्याच चौकटीमध्ये राहून जर निर्णय द्यायचा झाला तर शिवसेना पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंकडेच जातं. त्यामुळे शेवटी फडणवीसांच्या हाती, भाजपाच्या हाती भोपळाच येतो. या जिरवाजिरवीच्या राजकारणामध्ये फडणवीस त्यांचं अस्तित्व गमावून बसलेत एवढं तुम्ही मान्य करता का? कमेंट करा. या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.